नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा उत्साहात संपन्न. मुगट येथील स्वर्गीय महाजन जीवनाजी पाटील कल्याणी यांच्या नवव्या पुण्यस्मरणार्थ मुगट येथील संत श्री आत्माराम महाराज बोधीमठ येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कथेची सुरुवात दिनांक 25 जुलै रोजी करण्यात आली होती, तर या कथेची सांगता दिनांक 31 रोजी उत्साहात संपन्न झाली. भागवतकार कीर्तनकार श्री दत्तरामजी महाराज पांचाळ मुगटकर यांच्या सुमधुर वाणीतून ही भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न झाला. ही भागवत कथा श्रावण मासात सुरू झाल्यामुळे भक्तमंडळींनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती नोंदवली होती. या कार्यक्रमाचे आयोजन बळीराम पाटील कल्याणे व किशनराव पाटील कल्याणे यांनी केले होते.
अतुल रवि गोप कुमारी श्रीधर कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी श्रीधर कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी श्रीधर कृष्ण मुरारी गले में वैजयंती माला बजावे मुरली मधुर माला श्रवण में कुंडल झलकाला नंद के नंद श्री आनंद मोहन गिरधर राधिका रमन बिहारी की आरती कुंज बिहारी की आरती कुंज बिहारी की श्रीधर कृष्ण मुरारी गगन जब अंगन सारी राधिका चमक रही आरी रतन में काले रंगमाला बरबर रे छवि श्याम प्यारी की आरती कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी की श्रीधर कृष्ण मुरारी आरती कुंज बिहारी की श्रीधर कृष्ण मुरारी कन कन में।